केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
शेतकरी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सात बारा कोरा, पीक विम्याचे ट्रिगर लागू, हमी भाव शेतकऱ्यांना. अरे कोण म्हणतात देत नाही? भावांनो आणि बहिणींनो, आज या अत्यंत ऐतिहासिक अशा लढ्यासाठी आपले नेते आदरणीय बच्चू कडू, आदरणीय राजू शेट्टी, रविकांतजी तुपकर, वामनराव चटप, माधवराव जानकर, राजन क्षीरसागर आणि सर्व शेतकरी नेते आज एकत्र आले. लोक म्हणायचे की जातीच्या लढ्यावर लोक एकत्र येतात, पण शेतीच्या लढ्यावर येत नाही. हा चौक आज साक्षीला आहे. मातीच्या लढ्यावर सुद्धा तितक्याच ताकदीनं आम्ही एकत्र आल्याशिवाय राहत नाही. आपण एकत्र कुठे आलोय? देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्या देवेंद्र फडणवीसांचं घर ज्या ठिकाणी आहे त्या नागपूर जवळ या चौकात आपण इशारा देण्यासाठी एकत्र आलोय. आपलं दुसरं काही म्हणणं नाही. देवेंद्र फडणवीस, आपण म्हणालात निवडणुकीमध्ये आमची मतं घेण्यासाठी म्हणालात, मी सत्तेवर आल्यानंतर सात बारा सात बारा. अरे जो बोलतो तसं वागत नाही त्यातला मुख्यमंत्री होण्याची त्याची लायकी नाही, हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहे. भावांनो भावांनो आणि बहिणींनो, बच्चू भाऊंचं अभिनंदन आहे की त्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांना आज एका मंचावर आणलेला आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की हा लढा केवळ विदर्भाचा लढा नाही, हा अमरावतीचा लढा नाही, हा नागपूरचा लढा नाही, हा लढा आतापासून सगळ्या महाराष्ट्राचा लढा झाला पाहिजे. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आमचं भाषण, हा लढा जे जे ऐकतायत महाराष्ट्रात, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, वेगवेगळे चॅनल आहे. अरे ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला तो प्रत्येक माणूस या लढ्याबरोबर जोडला गेला पाहिजे आणि तो जोडला जावा ते घरात बसून नाही. महाराष्ट्राला आम्ही आव्हान करतोय की या रस्त्यावर आणि दाखवून द्या या सरकारला, जे बोलल्याप्रमाणे वागत नाही त्याच्या पेकाटात लात घातल्याशिवाय आम्ही राहत नाही, हे दाखवून देण्याचा हा लढा आहे. भावांनो आणि बहिणींनो, सुकाणू समितीचा असाच एक एल्गार तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला. पुणतांब्याचे शेतकरी संपावर गेले आणि आपण ठरवलं की शहराला जाणारा शेतीमाल रोखायचा आणि संपावर जायचं. मला आठवतंय, बच्चू भाऊ आमच्या बरोबर होते, रविकांतजी तुपकर होते, राजू शेट्टी होते, वामनराव चटप होते, सगळे शेतकरी नेते आपण एकत्र आलो आणि आपण शहरांना जाणारा शेतीमाल रोखला. दोन चार दिवसामध्ये अरे शेतकरी संपावर गेला तर या शहरांची आळाई झाल्याशिवाय राहत नाही, ते आपण त्या लढ्यामध्ये दाखवून दिलं. आज चार रस्ते तुम्ही ब्लॉक केलेत, चार रस्ते ब्लॉक केलेत, पण देवेंद्र भाऊ ऐकलं नाही, हलक्यात घेतलं तर महाराष्ट्राचा प्रत्येक रस्ता शेतकऱ्याची पोरं ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. भावांनो आणि बहिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, अरे कावा काय असतो बघा, कावा हा कावा समजून घ्या. ज्या दिवशी आमचा मोर्चा बच्चूभाऊ महाराष्ट्रभर फिरलेत, बाकी राजू शेट्टी आहे, रविकांत तुपकर आहे, जानकर आहेत, आमचे राजन क्षीरसागर आहे, पायाला भिंगरे लावून हा लढा संघटित करण्यासाठी फुल ना फुलाची पाकळी आम्ही सगळ्यांनी दिली. आणि तुम्ही बैठक कधी ठेवता? बैठक ज्या दिवशी लाखो लोक एकत्र येतात त्या दिवशी अकरा वाजता बैठक ठेवता. म्हणजे आमचे बच्चू भाऊ मुंबईला आणि आमचे राजू शेट्टी मुंबईला, रविकांत तुपकर मुंबईला आणि शेतकरी बेवारस. अरे शेतकऱ्यांना बेवारस ठेवण्याच्या अवलादी तुमच्या आहे, आम्हा शेतकरी नेत्यांच्या नाही. आणि म्हणून आणि म्हणून आज त्या बैठकीवर लात मारले आणि शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सगळेजण उतरलेलो आहे. बैठका बैठका, अरे किती बैठका. मागे बच्चू कडू आमरण उपोषणाला बसले मोजरीला, मला वाटतं बसले की नाही, जाळला का नाही जीव? त्यांच्या बरोबरची एक आजी शुगर होती तरी सुद्धा ती म्हटली चारशे पर्यंत शुगर गेली, पण म्हटली बच्चू भाऊ जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत मी पण जेवत नाही. ती बसून राहिली.
जबरदस्त लढा झाला, बैठक झाली आणि बैठकीत आम्हाला काय सांगितलं? ते म्हटले आम्ही कर्जमाफी करणारच आहे. कधी करणार आहे? योग्य वेळेवर करणार आहे. आणि योग्य वेळ कोणती रे भाऊ देवेंद्र फडणवीस? मतदानाची वेळ, निवडणुकीची वेळ. ही जर तुझी योग्य वेळ आहे तर तुझी योग्य वेळ कशी त्याची डिलिव्हरी करायची शेतकऱ्याच्या पोरांना ते बरोबर माहिती आहे. आणि म्हणून आज आपण चौकामध्ये आहोत. भावांनो आणि बहिणींनो, बच्चू भाऊंनी बरोबर सांगितलं, राजू शेट्टी सांगतील, रविकांत तुपकरांनी सांगितलं, जानकर बोलणार आहेत, वामनराव चटप बोलले. आपलं हे रणांगण आहे, आपल्या विरोधात कावा होणार आहे. एवढं वाक्य शांतपणाने ऐका, लढ्याचा काय अनुभव आहे आणि म्हणून सांगतो, ते आता समोरासमोर येणार नाही, ते आता आमने सामने येणार नाही, ते कोर्टाची मदत घेतील. त्यांचे काही लोक कोर्टात पाठवतील आणि म्हणतील रस्ते ब्लॉक झाले, सामाजिक अशांतता निर्माण झाली आहे, आंदोलन मागे घ्या. परंतु देवेंद्र भाऊ, तुमचा हा कावा तुमच्या जवळ राहू द्या. या महाराष्ट्रामध्ये एवढ्या शेतकरी पोरांना कोंडून ठेवतील, तुमच्या बापाने एवढे तुरुंग तयार केलेले नाही. ते तुरुंग कमी पडतील, पण शेतकऱ्याची पोरं शेतकऱ्याच्या बापासाठी आणि आईसाठी जेलमध्ये जायला सुद्धा माघार घेणार नाही. हा संदेश देवा भाऊ. त्यामुळे तुमचा न्यायालयाचा कावा जरा सांभाळून यावेळी करा. तुम्ही प्रत्येक वेळी डाव टाकाल, चळवळी फोडाल, तो काळ निघून गेला. आम्ही हुशार झालेलो आहे. आणि म्हणून भावांनो, आज ज्यावेळी इथे आलो, अनेक दिवस इथं बसायचं आहे, त्यामुळे भाषण होत राहतील, पण तुमच्याकडून शब्द पाहिजे. जो इथे आला, बाहेर जो राहिला त्यांनी पण यावं. पण आता निर्णय झाल्याशिवाय पाठ दाखवायची, पाठ दाखवायची, पाठ दाखवायची. कर्जमाफी झाल्याशिवाय घरी जायचं, देवेंद्र फडणवीसला सबक शिकवल्याशिवाय माघार घ्यायची. धन्यवाद. इन्कलाब.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.